कमला आहे. हे काय आहे? एक मिनिट, शांत शांत शांत.
बुड्ढे से नहीं डरती.
होई, इथंच लपतो मी. एक मिनिट भाई, जे होईल तो होईल, इथंच थांबतो डोळे उघडे करून. म्हणजे आली तर धप्पा तरी दिला तरी मला काही होणार नाही. म्हणजे एकदम माहिती आहे मला येणार आहे, म्हणजे काय टेन्शन नाही. अचानक धप्पा दिला, लय गाण फाटती. अरे पण ते आत्ता काय म्हणले ऐकलं का तुम्ही? मैं इस बुड्ढे से नहीं डरती. मी बुड्ढा आहे का? नमस्कार भावांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज आपण खेळणार आहे कमला, हो सॉरी कमला नाही, कमला मोबाईल आपण खेळणार आहे भाई लोक. तर एकदम मजा येणार आहे. तर व्हिडिओ आपला लयच लवकर आलाय, त्यासाठी मी सॉरी तर नाही म्हणणार, कारण मला माहिती लेटच येतो, मग सॉरी म्हणून काय त्यात लॉजिकच नाही, बरोबर आहे ना? जर एखाद्या वेळेस लेट आला तर सॉरी म्हणणं ठीक आहे, आपला जरच वेळेस लेट येतो तर काय विषय नाही. तर सुरू करूया व्हिडिओला. तर एंट्री झाली आपली आणि सगळी सेटिंग वेटिंग सगळी करून घेतली, सेन्सिटिव्हिटी सगळं केले. आणि हे काय भाई, पेशाब करना मना आहे. ह्याचे मला ऑर्डर सोडतोय भाई, मी काय भाई तुमचा नोकर आहे का? चल. ओके, तर हे गेट आपण खोलू शकतो, ते खोलू. ते आधी इथे एक मला एक पाटी दिसली, प्रभाकर निवास, म्हणजे इथला जो ओनर आहे त्याचं नाव प्रभाकर आहे. आणि त्याला मारून कमलाने या घरावर कब्जा केलाय. आपल्याला कमलाला या घरातनं हाकलून काढायचे. तर बघू आपण सक्सेसफुल होतो का नाही. तर आवाज फुल करून घेणार भाई, म्हणजे खेळणार आहे गेम फुल, हे आला पाहिजे, फील आला पाहिजे गेमचा. ओके, तर दरवाजा खोलून रॉयल एंट्री मारून आपण एंट्री केलेली, रॉयल एंट्री मारून एंट्री केलेली आपण एकदम खतरावाली. आणि आत एंट्री झालं, मला इथे एक वापसा दिसला, त्यातनं आपण पाणी काढू शकतो. पण याचं दांडूकच नाही भाई. ठीक आहे, अजून पुढे बघूया काय. अरे इथं आग लागली. अरे म्हणजे त्यातनं पाणी काढून ही आग विझवायची. ओके, समजलं लॉजिक. तर ते आधी दांडूक बघायला आणि ते भरायला, पाणी भरायला काहीतरी लागेल. तर सापड आपण इथं जरा एक्सप्लोअर करू एरियामध्ये काय काय आपल्याला सापडेल. हे काय, हे नाही काय कामाचं नाही, ऑप्शनच नाही ते उचलायचं, मग काय फायदा त्याचा. ठीक, पत्र्याचं शेड आहे एक लेफ्ट साईडला आणि इकडे एक घर आहे. घराच्या बाजूला एक कंपाऊंड पण आहे. तर त्या कंपाऊंडमध्ये ह्या कोपऱ्याला तर काहीच नाही. इकडे बघू. ओके, एक कळशी सापडली. कळशी सापडली म्हणजे आपला अर्ध काम तर झालंय आग विझवायचं. बघू तर आपण अजून पुढे काय काय होतंय. तर एंड पर्यंत बघा फक्त व्हिडिओ, खूप मजा येईल. ठीक आहे, तर ही कळशी इथं ठेवून देतो मी, पाणी भरायला ठेवून देतो इथं कळशी. आणि आता हे आपल्याला वर खाली वर खाली करायला एक दांडूक लागणार आहे लोखंडाचं. तर नाही, हे तर लाकडाचं आहे, हे तर नसणारच. ओके, तर ते बघूया आपण कुठं सापडतंय का. तर मी ते सापडतोय तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा भाई. द्यावाच असतं, विसरायचं नाही या गोष्टी. तर पटकन करून टाका. तर एक एक कोपरा नीट नीट सापडावं लागणार आहे, कुठं पण पडलेलं असेल ते. कारण भाई या गोष्टीत कळशी बघितलं का भाई कुठं पडलेली ती.
डेंजर विषय भाई एक, म्हणून सगळं नीट बघावं लागणार आहे. तर समोर आल्यावर मला एक बैलगाडा दिसला, पण याला बैलच नाही भाई. हा बैलगाडा इथं पडण्याचा काय सेन्स असेल? आपण आत जाऊन बघूया. इथं बाज पण आहे, तर आत जाऊन ओके दांड का सापडलं भाई. तर झालं तेवढी आग तरी विजल पाटापट. तर पाटापट जाऊ दे. आणि मी आलेलो इकडं. तर हे कुठं जाऊ मी? हां बरोबर, या साईडला फिक्स. यास झालंय, आता हलू आहे हे. तर पाणी भरतंय, फिलिंग वॉटर. आता काय बोलू मी? ओके भरलं, टोटली भरलं. तर आता कशी उचलू आणि बाई चालायचं जरा पुढं. आग इथं पाणी ओततो, आता इथं रिलीज करतो. स्विंग. अरे हा, झालं, आग विजलेली आहे, म्हणजे मला आत जायला रस्ता मिळाला. Use beds and wardrobes to hide from Kamala. म्हणजे आपल्याला कमलापासून वाचण्यासाठी बेड्स आणि वॉर्ड्रॉप्स वापरावे लागणार आहे. आणि मी इथं एका एकदम सुंदर घरात एंट्री मारलेली, पण इथं एकदम सामसूम आहे भाई. अशी कमेंट्री करतो ना भाई, एकदम फील आला पाहिजे असा भूताचा एकदम. या घरात ना कसं काय एस्केप मारायचा इथून? हे तर खुलतच नाही, इथं तर लॉक पण नाही, तरी नाही खुलत आहे. काय विषय? ओके तिकडनं जातच येत. अरे मी तिकडनंच आलो भाई, काय गांड माणूस आहे. ठीक आहे बघूच जरा. हे पॉट ह्याचं काय कामाचं नाही. इथं सोफ्या बिफ्या याच्यावर बी काय नाही, घड्याळ दिले अजून. ओके इथं दोन हे आहेत, ह्यात काहीतरी असेल भाई. My six sense say that इतर कुछ तो होगा भाई. अरे काहीच नाही, छी. वाटलं भाई त्यात काहीतरी असेल, काहीच नाही त्यात, यात बी नाही काय. ओके अय अरे कमला जवळ येईल कधी, कुठेतरी लपावं लागलं. अरे इथं कुठं लपू मी? बेड आणि वॉर्ड्रोब्स दिलते ना, इथं तर काहीच नाही. अरे बेडच्या मागं लपू शकतो. अरे बेड नाही, इथं सोफा आहे तो. त्या हा दरवाजा बी परत खुलत नाही. अरे भाई गणलं वाटतंय बहुतेक, सुरुवातीलाच मरतो मी. शी. अरे पण ती इतक्या वेळ तर आली पाहिजे ना, अजून नाही आली का? फक्त भेडवण्यासाठी गेलं तर भेंडी यांनी. अरे वा भाई कसली कडक पेंटिंग या, बादशाह भाई एक नंबर. हे काय कसले स्विच दिलेत भाई, खोलतंय का काहीच ना? काहीच नाही, काहीच करू काय भाई, मला काय समजेना झाले. ओके थोडं पुढे जातो. इथं पुस्तक आहेत, पुस्तकाच्या मागं बिगं काय आहे का? नाही, खालचं वाकडं पडले नाही, तिथं बी नाही काय. ओके थोडंसं जातो, फायले गाण फाटायले, हळूहळू पुढं चाललं. मला वाटतं पुढंच कामलाय. हे काय आहे? एक मिनिट, शांत शांत शांत.
दिल से नहीं डरती।
होई, इथंच लपतो मी. एक मिनिट भाई, जे होईल तो होईल, इथंच थांबतो डोळे उघडे करून. म्हणजे आली तर धप्पा जरी दिला तरी मला काही होणार नाही, म्हणजे एकदम माहिती आहे मला येणार आहे, म्हणजे काय टेन्शन नाही. अचानक धप्पा दिला, लय घाण फाटती. अरे पण ते आत्ता काय म्हणले ऐकलं का तुम्ही? मैं इस बुड्ढे से नहीं डरती. मी बुड्ढा आहे का? एक तुम्ही 10 सेकंड बॅक करून बघा भाई, तेच म्हणले ती. आपलं कॅरेक्टर बुड्ढे नाही तर मग इथं कोणीतरी तिला मारले, तो बुड्ढा आहे बहुतेक, असा काहीतरी विषय आहे. गेली वाटतं ती. झोका खेळायली, मला झोकाचा आवाज यायला. स्विंग झिंग झिंग. बघू आपण अजून थोडं एक्सप्लोर करू जरा काय काय आहे इथं. इकडं किचन रूम मध्ये आलो बहुतेक मी हिच्या. इथं बघतो काय. अरे काय फुटलं? अरे मी नाही काय केलं भाई. आता ती बहुतेक येते भाई, ती येते आता. हे पटकन पटकन दरवाजा बंद करतो, पटकन दरवाजा बंद करतो भाई. ओके झालं. हा आता कुठं नाही.
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनाम उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युमोक्ष्य मामृतात्.
काय होतं भाई, मी सगळे दरवाजे खिडक्या सगळे बंद केलं, ती आली कुठनं? ठीक आहे, तर आता एवढंच बास करू, नाही तर व्हिडिओ लय लांब जाईल. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण 100% ही गेम कंप्लीट करायचा ट्राय करू आणि होऊ शकते, एवढं काय नाही.